ए, मायावर, मायावर ये, मायावर ये.
बायलेची तू.
विशाल, अरे समजदार आहे ना राव तू, गाडी घे.
ये मायावर ये. ए, बाहेर ये. बाहेर बाजूला तू. बाहेर बाजूला.
आमच्या गाडीला हात नाही लावायचं.
ए, ए, अरे मारू नको ना.
ते बरोबर आहे.
ए!
का हो?
काय?
मी ना काल कपडे धुवायला गेले होते ना, तुम्हाला सांगायचं ध्यानात राहिलं नाही.
हं. न. हा.
नदीवर गेले होते ना, बाहेर लई चर्चा चालू होती.
हा. कायचे?
ती आपली नाही का बटक भवानी,
भाऊ बंद आपले.
मन गाडी घेऊन राहिला तुमचा भाऊ, तो लहाना.
हां हां. हा, लहान हा.
हम्म.
जा दे.
ती मंगली मंगली म्हणत होती,
हां.
म्हण गाडी घेतोय म्हणतो. बाय म्हणले हा का, गाडी म्हणजे कोणची माहिती आहे का?
हां.
बैलगाडी नाही, फोर व्हीलर गाडी नाही का राहती बारीक गाडी.
हा, चार चाकी म्हण ना बघ कोणती तरी. हा, बोल.
हा.
मग जाय ना, घे ना, काय करायचं आपलं? मग आपल्या रिक्षा घेऊन राहिला का?
मला नाही माहीत बाई, रेशिओ घेऊन राहिला काव घेऊन राहिला. हा, एवढा पैसा कुठून आला? हा, एकत्रित होतं तेव्हा असा गाभाड दाबून ठेवलं आणि आता काढू राहिले एक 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 वर.
अगे तुला एक सांगू का? ते पण असेल आणि काही सासऱ्याला लुबाडलं असेल, असं येते आणि बाकी काय.
हा. हम्म. तुम्हाला काही काम नाही, तुम्ही तेव्हा मोठे मोठे म्हणून केले काबाड कष्ट. हा, एक रुपया बाजूला ठेवता नाही आला आणि आता आहे या तो लहान असून आता केली त्यांची धन सगळी. हा.
मग बा, मग आता लहानाचीच दंड राहते, कारभाऱ्या राहत्या आणि मोठे राहत्या कामं करायला.
हा.
असं.
तुमचं तर काय म्हणते ना, जन्माला आला याला आणि पाणी वाहू वाहू मिळाला, तशी गत झाली.
पाणी वाहून.
आणि तुमच्या संग लगीन करून माय नशीब फुटलं.
तस. ए जाऊ दे बाय, नशिबातलं कुठं जात नाही.
हा.
एक दिवस आपला सोन्याचा दिवस उगणार आहे. एक ध्यानात ठेव, फक्त कष्ट करावं माणसानं.
कवा मेल्याव का? हम्म.
फुकटचं कधीच करू नये, घेऊ आशा करू नये कधीच.
फुकट.
हां. फुक.
बाया मग मी म्हणले जाऊ द्या, घेतले तर घेऊ द्या म्हणले, पण खरं आहे का खोटं आहे ते कसं कळणार आता?
अरे लोक काय चर्चा केली असेल, ये गेली असेल धुवायला, ये गोबाड तोंडाचं.
हम्म. हा.
हां. मग तेव्हा ते म्हणत असेल आम्हाला गाडी घ्यायची, आम्हाला गाडी घ्यायची. मग तेव्हा तू गेली असेल तिला बायाजवळ दोन दूत असतील बाया, तू तिला धुवायला गेली, मग बाया तुला सांगत असेल हसून, तू जाव क गाडी म्हणत होती घ्यायची असं.
हम्म. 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 त्यांना असं वाटतं बा आम्ही लहान असून गाडी घेतली, यांच्या मोठे असून गाडी नाहीये.
हा.
आलं का तुमच्या लक्षात?
जाऊ दे ना आपण.
आपल्याला जळू राहिले ते.
जळू राहील बरोबर तो म्हणणं.
हा, तुम्ही एवढे ढीम कश काय बसले?
हा. मग आता काय करू सांग? मग ओपू का एखादा बाई बिगा का एखादा एकर?
हा, एखादा एकर वपून काला गाडी घ्यायची जख मारायला.
हा. नाही नाही, सांगतो तुला बस. उलट जमिनी घ्यावा, या गाड्या गोड्या काय घेती, या लोखंडाला काय करते? हा. आपल्याला कुठं.
मला वाटत आहे ना गाडीत बसावा हिंडावा मस्त नवऱ्या संग.
हा. मग.
मग.
लय जळण आहे त्यांची.
बाब्याची आणि शांतीची ना अशी नुसती ठास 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 होईल. पण माझी एंट्री मारताना आता खतरनाक बसले बरं का पुढे.
हा ना.
हम्म.
तेव्हा कसे पाहू राहिले गुरट आणि ते गुरट बोकडे पा कसं पाहतो, त्यांनी लगेच वाकडं तोंड केलं गुरट बोकड्याने.
उतर मस्त स्टाईल मध्ये.
त्याला वाटलं होतं आपण घेणार नाही.
मस्त दिसते ना?
फोटो काढू तुझ्या दोन चार.
हा काढा ना.
दे मोबाईल. राहायचं मस्त पोच दे. जळणार आहे जळतील आता.
हा ना, लोकांना तर नुसतं असं दुःख होतं दुःख. त्यांना आता त्यांच्या इथं मौतीचा भारा पडला असेल लगी. अहो, चांगले काढा, गाडी दिसली पाहिजे गाडी.
थांब जरा. लोक जळाले पाहिजे ना असे धका धका. मस्त थांब. बस. शर्ट व्हाईट नाना, ए नाना.
ते तर बोलायचंच नाही बाई त्यांना. जाणार थोडस.
शांत. चल आपण तिकडून रानातून जाऊन येऊ.
थोडीशी जलन होईल.
चला घरात.
का रे?
घरात जाऊन बस चल.
ए नान्या, पाय ना गाडी घेतली ना.
नवी आणली आता शोरूम मधून.
हा.
गाडी आणली गाडी. तुमच्या कानात काय ठोकलं काय?
बरे आणले काय काय हा.
तुला आवडली का?
म्हणजे गाडी सारखी गाडी दुसरं काय.
कशी वाटते गाडी?
वहिनी तुला ग?
हा चांगली.
हा.
काय लय मोठा तीर मारला खरं.
हम्म.
म्हणजे तुम्ही असं का बोलू राहिले? तुम्हाला काय दुःख झालं काय आम्ही गाडी घेतली तर?
नाही नाही.
बाई आम्ही कौतिकाने सांगू राहिलो ना, तुम्ही असं बोलू
ए
अहो आम्हाला काच दुःख झालं.
राहिले.
ए पेढा आणीला, पेढा पेढा आणीला पेढा.
नाही नाही राहू द्या.
तुमच्या नका पेढे आम्हाला.
पेढे नका.
का बर?
पेढे.
लय खाले आम्ही.
हा.
अय मग माहेरी द्यायचे पेढे.
एकत्रित खाले, एकत्रितमध्येच लय खाले.
अय बाई, तो पेढे नकोय आम्हाला आणि आते भुशानं नका सांगू आम्हाला.
आम्ही देणार बी नाही हो तसे बी.
हा हो ते तिकडे चला बसायला.
मला मार माहेर न्यायचे, भारीतले पेढे आणले आम्ही.
हा चल तिकडे आपण.
नाही, आम्हीच चाललो, आम्हीच चाललो.
हा.
आम्हाला काय उत नाही आला बरं का?
हा
आम्हाला काय उत नाही आला.
मस्त ठेवलं बर का, एवढं दाबून ठेवलं गबाड आणि त्या गबाडावर घेतली गाडी.
पण मी म्हणते अय म्हणजे काय?
हा ऐ बाई, तू माशी डोकं लावू
एकत्रितल्या गाबाड आहे गाबाड.
ए
नको बरं.
हा.
हे बाय, चांगल्या कामाला आहे ना, हे बाय, चांगल्या काम.
हा
ते मग ते काय म्हणून राहिली म्हणे गबाड आणलं होतं म्हणे.
हा मग तिच्या कुठं तोंडी लागती म्हणजे मानावऱ्याने मस्त कष्ट केले, काबाड कष्ट, आणि तुम्ही आयत्या गाड्यांमध्ये हिंडा आता.
तिच्या कुठं ना तोंडी लागायची. चल बस.
मग काय
उपकार केले उपकार.
हा हो पाहिलं काय काय?
मानावरेने कष्ट केले तेव्हाच गाडी घेतली, फुकटची आरामाची नाही आणेल.
मग शेंडा शेंड्यावर शहाण्या होत्या.
जळू राहिली तू धागा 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 जळू राहिली तू, दिसू राहिली लगेच.
ओय मी जळत नाही
नीट बोल नीट.
हा.
बर का, अशा 56 गाड्या आहे मा बापाच्या घरी.
नीट बोल ए. नीट बोल नीट.
हा
नीट हा.
त्या बापा चिडे मग का तू आमच्यावर जळू राहिली?
सब सब बापाचं कौतिक नको सांगू.
हा मी जळायला रिकामी नाही.
बरं का? ऐक ऐक ए ऐक ऐक वहिनी वहिनी ऐक,
तुम्ही दोघं आमच्या नवरा बायकोनच जळत होते.
हा.
हा
तू तर बापाचं कौतिक सांगूच नको.
हा आम्हाला माहिती आहे ना.
हा मग मग काय आम्ही काय कधी गाड्या पाहिलं नाही काय?
हा.
हा
नाही आम्हाला माहिती आहे ना तो बापा चिड काय न काय नाही.
मग घेतली ना, घेतली तर तुमच्या तुमच्या घरात जायचं, आम्हाला सांगायला काल आले?
अगं अगं तो बाप तिकडे नगरपालिकेच्या संडासीत हागायला जातोय आणि तू आम्हाला शिकू राहिली का गाडीचं?
हा ए लय नको
तू
ते जा,
बोलू.
हा
का पाहायला पाहायला गेले
ते जा.
तो
काय?
मग
हा
बापाच्या एवढं फुटकी कवडी नाही, एवढं येऊन
चाल ग.
हा.
मोठी आवाज लावी ती.
अगं तो बाप तिकडे संडासामध्ये आगायला जातो रस्त्याला.
हा, आणि तो बाप तो तरी नगरपालिका
हा, आणि तू सांगू राहिली मा बापाची चार गाड्या आहे म्हणे.
मा बाप संडाशीत हाग, तो बाप तर रस्त्यावर हागायला जातो.
उघड्यावरच बस स्टँड समोर असा मोकळा, या असा मोकळा उभा राहतो.
हा, उघड्यावर बसतो. हा, मोकळा बसतो. आणि
हा.
मा बापाची जरी काही नसलं तर मा नवऱ्याची आहे.
मी या मग हिला दाखवलं, म्हटलं पाय तिचा बाप. हा.
हा.
हे चल.
एक दिवस आम्ही चाललो होतो ना.
यांच्या नको तोंड लागू दे.
हा.
काय नालायक लोक आहे.
हा, जा जा.
जा.
हे जाऊ दे मरू, चल.
यायला काय एवढं दुःख झालं बरं?
आता तू तिकडे कुठं चालली?
अहो ते मोबाईल बघतोय हाय का?
अगं झापड झुपे, इकडे चाल ना.
ए कशी जळाली त्यांची पहिली का?
शांती, आता एक कर, थांब. हे ना घंटा किती घ्यायच्या गाडीवर?
पाणी टाकून काय धुवून काढी त्या काय?
अरे हा, ते म्हणशी परत.
हा, पाणी टाकी त्या का मग?
मग आता काय करते?
हा, राखेल टाका राखेल.
दगड दगड किती का? दगड दगड किती का?
हा, राखेल टाका आणि काडी लावून द्या.
दगड टाकी का दगड?
हा, म्हण पाणी टाकी ती का?
दगड. हा,
हाय का तुम्हाला डोकं? हा, बरोबरचा भाऊ लहान असून सुद्धा गाडी घेतली, मस्त बायकोला घेऊन फिरतो. हा, आणि तू फक्त असा पाहत बस. जापड जुप्या काळ तोंड्या मेल्या, तो नशिबात येऊन फुटकं नशीब मा झालं सगळं.
आता अरे तुरेच भाषा करते का नवऱ्याला?
हा, मग मागून आली तिखट झाली ती भिंगुरी ती एवढी एवढीशी.
मग आता अगं पण आता ते वायली निघाले, मग आता काय म्हणते त्यांना आता?
हा,
हा सांग.
आणि एवढ्या वर्ष आपल्या लग्नाला झालं, कधी घेतली का गाडी? म्हणले का बस म्हणून शांत गाडी मध्ये चाल फिरायला.
तू एक कर, पाण्यान तू टाकच गाडी, मग ऐक.
हा, आता काय पाणी पाणी काल आणि त्या अहो राखेल आणून पिटून द्या ना, पाण्याने धुवून जाईल उलट.
जाऊ दे. का अहो खराब होईल ना म्हणजे गाडी. ऐक, हा नाही जाणार तू, ऐक, तू ऐक.
तुम्ही ना माशी डोकं लावू नका बरं का. हा, तुम्हाला सांगते, लय झालंय तुमचं वालं.
मग हवा काढू का हवा?
हा, मी काय म्हणते, टायरांची ना दोन्ही सगळ्या टायरांची हवा काढून हा यांना ना.
हा, हवा काढून देऊ का? नाही नाही, इकडे काढू ते वाट्यावर. शांत, एक डोकं लावायचं का?
हा, टायरची हवा काढून द्या ना.
नाही नाही, हवा नको.
हं, हं,
हवापेक्षा आहे ना आपल्याकडे राखेल आहे, राखेल टाकू आणि काढायची पेटी देव पेटून.
हं. तुम्हाला तर मी तेच म्हणत होते.
हा
हा, नाही ना चांगला माझंच उतरू द्या यांच्या दोघांना. हा, लई शायनिंग मारीत आली मोठी, मा गाडी घेतली आणि तुम्ही जाळा त्या.
हा हा हा. हम्म.
आणि माझ्या बापाला म्हणती नगरपालिकेच्या संडासात हागायला जातो, तो आकडे पाहतेच मी आता.
हा,
हो, घ्या तर तुम्ही घ्या बाटली.
स्वतः जबाब कुठं हागतो विचार ना म्हणा. हा थांब थांब शांते, ये बाय, ये बाय राखेल टाक या साईडला भाऊ, इकडून पुढून टाक डायरेक्ट.
आहे ना, टाका. हो, माझीच आहे ना.
या काय पेटी आहे.
आणि या बा टाकलं का लगेच पळायचंय. हा, काडी लावून.
हा मग, हा ये बाय पेटी ये बाय.
हा हा, दिसलं नाही पाहिजे त्यांना. हा,
हा वत आता वत हे वतून मायला आख्याला वत.
लई माझा नाही पाहिजे ना.
हिला लय माज आलाय ना, याला काडी वडी तर पडले की. हा झालं का?
काय करू राहिले तुम्ही? हा, आय काय करू राहिले?
ये पेट्रोल राहिले गाडी.
अ, आओ.
ओ, मी काय म्हणते?
हं?
बाई, ओ,
नवऱ्याला सांगायला.
मग काय करायचं?
अहो ते गाडी पेटू राहिले ना, गाडी पेटू राहिली तुमची भाऊन ते.
काय? काय? वळ ना, शांत वळ ना.
अहो गाडीवर राखेल ओतलंय त्यांनी.
त्याला काय एवढा मजा आला?
वळ, वळ ना, वळ, वळ ना लवकर गाडी.
अहो, वडून नाही राहिली, थांबा वडून.
अय! का डोक्यात फरक पडला काय?
नाही नाही. हा.
अरे जळाव पण एवढी हात राहते काही कवचिची.
म्हणजे?
तुम्हाला काही लाज वाटायला पाहिजे. आमची एवढी मोला मागाची गाडी आहे आणि तुम्ही राखेल ओतलंय खुशाल.
अरे बापरे.
आणि मग मग
हा?
लाज आम्हाला नाही, तुम्हाला वाटायला
लाज रे
पण तुमचं
पाहिजे.
तुम्हाला लाज वाट.
कुठं दुखू राहिला?
हा.
आम्ही गाडी घेतली तर.
हा.
माझ्या बापाला काय म्हणती, नगरपालिकेच्या संडासात हागाय जातो हा, आणि तो बाप रस्ते आगत त्याचं बरं काय विचारायचं हा?
हा? नाही का? मा सासरा आज का पडली तू? का पडली तू?
आपण अहो पण
गाडी घेतली म्हणून का लय शायनिंग मारायला लागली
हा?
अहो पण
काय तू?
हा?
हा, अशा 56 गाड्या घेऊ आम्ही.
अगं पण ए
छप्पर घे, छप्पर घे.
हा.
ऐक, मी काय म्हणतो,
हा.
आणि तुम्ही तिकडे लाग घ्या, आम्हाला काय घ्या नाही.
तू आमच्यावर जळ ना.
हा.
ती लक्ष्मी आणली, लक्ष्मी ती.
हा. तो का मा दारा पुढे उभी केली?
अरे तो आयच्या मी घेवत नाही म्हणून तू असे कृत्य करीत
हा. हा.
तुमच्या दारा पुढं नाही, ती आमच्या दारा पुढं आहे.
ऐ, ते तिकडून दरवाजा आहे तुमचा, मागून तिकडे लावायची
बाय. तुमची
हा.
गाडी, इकडून पहिली गाडी
तुमची ऐक ऐक ए बाई,
तुमचा जाळ तिकडे करा, जाळ तिकडे करा.
काढायची.
तुमची घ्यायची ऐपत नाही ना म्हणून तुम्ही असं करत्या.
हा. अरे वाड्या, आता दाबलं एकत्रितलं.
हा.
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 कोणी?
मानावर दादाला रिकामा नाही.
तो आता हळूहळू बाहेर काढायला लागला.
हा
कारभारी कोण होत?
हा.
मानोरा आहे ना, हा हा कष्ट करू
हा.
कारभारी कोण होत?
करू दमला आणि
हा. हा.
कारभारी कोण होत?
तो घबाड घेत.
हा?
कारभारी कोण होत?
कोण होता?
कारभारी कोण होत?
कारभार तूच होता. मी नाही, मी फक्त कष्ट करीत राहिलो.
थांबा.
हा.
बाबूराव,
सरपंच इकडे या, इकडे
हा?
काय चाललंय? मी गाडीचे पेढे खायला आलो, पेढे द्या ना.
या इकडे. बाबा गाडी येतो, वास घेऊन पा बरं. असं हे करा, वास घेऊन पा.
रॉकेल
पा पुऱ्या गाडीवर टाकेल.
रॉकेल पडलं का?
मग यायची लायकी झाली का
पडलं नाही, पडलं नाही.
मग
हे बाटली दाखव ग, बाटली दाखव बाबा.
ही काय हं.
काय भानगड? रॉकेल पडलं का म्हणजे काय झालं मला सांग.
ही बाई काढायची पेटी राखेल टाकून जाळीत होता गाडी.
कोण?
ये.
ये दोघं जण हिला सुद्धा म्हणजे आता
ए, लाजच काढू का?
लाज नाही तिला.
नीट नीट बोल बर का.
हो.
हा, नीट.
होय.
नीट.
नीट म्हणजे काय?
ए,
हा,
तुम्ही काय मानावर दात
नीट. हात का नीट करी.
काजल, काजल, ए काजल.
कोणाचे दात
हा.
आमची काय लाज काढू राहिले का तुम्ही?
लाज काढते का तुझ्या आईची
नाही, कोणाचे दात?
बोलला का मी?
झिंजोटी घ्यायची का ते?
ऐ, ढोंगरे,
हा.
आई वरून, ओ आई
हा.
बोललो का?
इकडे ये.
ए
वरून शाळेत येते रे.
तुझ्या आईची.
ए ए
हा.
बाबूराव,
माशी लढ तू,
हा?
ये बाय.
माशी लढ तू.
शांत आहे.
ये बाय.
अरे अरे अरे, सरपंचाची कशी राहिले का? काय काय?
बाबाने हा?
ऐ, मानावऱ्याला मारित होता.
ए काजल, ए तुमच्या पाया पडू का?
चाचे चाचे सावध.
ए ए विशाल, शहाणा आहे ना तू.
अरे वय पुढे.
काय मी पेढे खायला आलो नाही, काय टोले खायची वेळ आली.
बायकोच्या मागं लपवतो,
नाही.
तू केलं काय आता?
अरे बायल्या, ए बायल्या,
बायकोच्या मागं लपवतो.
हा?
ए बायल्या, बायको मागू नको लपू.
ए पुरी, ए थोबड फोडू तो बस शांत.
ए बाई बाई, मायावर मायावर ये, मायावर ये.
बायल्याची तू.
विशाल, अरे समजदार आहे ना राव तू, गाडी घे.
ये मायावर ये. ए बाहेर ये, बाहेर बाजूला तू, बाहेर बाजूला.
हा? ऐ, आमच्या गाडीला हात नाही लावायचा.
ए ए अरे मारू नको ना.
ते बाजूला दे.
ए राव, ए ए
या हिच्यामुळं.
ए ऐक ऐक.
लपवतो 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 लपवतो.
ए ए विशाल, अरे.
काय धरले पोरं, काय धरले?
ए, तुम्ही काय नाही. ए, ए, झक मारा, मी चाललो भाऊ, जा मारा, मी चाललो.
आमच्या भाऊ बांधत मध्ये येतो, भाऊ बांधत मध्ये येतो.
पोरं काय हा?
काय?
पोरं काय धरलं?
का काय दुसरा आहे.
हा?
ऐ, तू इकडे.
ए, नीट.
ए बायल्या ग बस,
ए, इकडे.
राम.
मावर हात नाही करायचा.
ए, बायले म्हणते का मानावऱ्याला?
हा? हा?
हा?
ए, तू बी
तो नवरा,
हा?
गा भटक भावने.
तो नवऱ्यासारखा बायला नाही
अगं
हा.
तो.
अगं दारू.
ए, आवडत.
त्या भावाला मारी तर लाज नाही वाटत तुला?
हा?
ए, मार
ए.
मार का?
मारीला पाहू काय करते पाहू.
काय
हा? काय करते म्हणजे?
हं? हं?
गालीच्या डोक्यात दगड.
हा.
या अर्थ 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 बी तोडला का?
हं? कोणा?
डोक्यात दगड घालाय सांगतो का
अगं
हा?
बायकोला?
तू आहे ना,
हा?
ही आग लावी खरी.
आता तू गेली.
ए, तू आग लावी तो
हा?
अगं
आख.
ऐ ऐ,
खेळ पाण्याचा मळत व्हायला सगळं.
तो मुळे झाला खेळ तू मागून.
नाही तर आज मानावर कुठे कुठे गेला असतं, त्याचं शिक्षण झालं असतं.
ए, खरपुडे तोंडाचे, खरपुडे तोंडाचे.
ए
हा?
हाय.
खरपुडे, ए,
हाय, थांबावं.
हा? ए, हा?
मानावऱ्याला मारायचं नाही.
हा,
मागून आली तिखट झाली तू.
हा?
मागून आली तिकड झाली नाही तर
हा.
हा?
मग मानावर शिक्षण झालं नाही.
हा?
हा, शिक्षण झालं नाही तो नवरा मस्त एवढा घबड घेऊन बसला.
हा?
अहो मेंगे दोन दलचे, तू कशी हो?
खरपुडे
हा.
हा,
तोंडाचे.
काय म्हणली?
हा?
थोबाड वास आहे, तुला काय
हा?
कोणता लाव पत्र
अक्कल आहे का नाही?
ए
इकडे मोकळ्या ते, मोकळ्या ते,
शांत कर.
ए बाय, मानवरा गरीब झाला म्हणून मारायचं ना, शिस्ती सांगून देते.
शांत या बाय. हा.
हा,
मोकळ्या ते, मोकळ्या ते.
हा.
अगं मरणाचे जळ कुठे हो तुम्ही? मग गाडीवर राखेल वाचलं तुम्ही.
शांत.
आम्ही नाही जळ कुठे, तुम्ही जळ कुठे?
जर मी आले नसते ना, जाळून टाकली असते तुम्ही गाडी.
काय आमच्याशी भांडायला
हा,
हं?
काल आले? काय गरज होती आम्हाला इकडे जाळायला यायची?
मग तुम्ही काय जख मारू राहिली इकडं?
आम्हाला काला सांगायला आले
हं?
ऐ ऐ, थांब थांब, ऐ थांब,
आम्ही गाडी घेतली? हा, तुमच्या गाडीला तिकडे काडी
हं?
ऐ थांब, धर लाव काडी लाव,
लावा.
आणि दाखवू लावून आता.
हं?
लाव काडी लाव, धर.
आता आम्ही देऊ राहिलो.
चला हो, चला, काही
चल चल.
काय केलं नाही आता फाटली किती
गरज नाही. आमच्या आमच्या
ऐ
झाली नाही
दारापासून गाडी काढा,
ऐ जिपरे,
आता फाटली का?
काढा ती गाडी आमच्या दारापासून.
ऐ
तुमच्या
हा,
धर, ऐ
बापाचं अंगण आहे काय?
मा
ऐ काय तू?
माझ्या सासऱ्याचा अधिकार इकडं.
बापाचंच आहे, माझ्या सासऱ्याचं आहे ते.
ए थांब, ए थांब, ए ए मागे धर, तुला तुला
ए, वांग्या म्हणतो का?
अरे नीट बॉल, नीट बॉल, नीट
लाव काडी लाव,
माझ्या
नीट.
लाव
सासऱ्याचं आहे.
ए, जाऊ पेटवे, जाऊ पेटवी
काडी लाव,
तुमच्या
मी.
लाव काडी लाव,
ए, इकडे करा पुढे, करा पुढे.
हा, पेटवील,
नाहीये.
धर.
पेटवील मी.
नाही, तुमचं नाही आहे.
तो हिंमत आहे ना तर काडी लावून दाखव.
शूटिंग चालू आहे इकडे, शूटिंग
धर गे. ए
कोण कोणचं
मोठ्या भावाला
चालू आहे इकडे ना.
बोकांडी येतं एवढं?
वांग्या म्हणतो,
हा.
तू
लाज वाटत
ए
कुठे आहे मग?
ते
तू कुठे आहे?
ए ए झिंगुरे धर,
कुठं पेडशी?
बरं बरं.
ए
तुझी बायको
झिंजुर्डे झिंजुर्डे धर.
तू कुठे आहे?
झिंगुरी, बायकोचा बायकोचा
ए जापड जुपिया.
हाय नरके
हा?
बैल,
ए गोगळ पारशा, ए
तोंडाचे, वासाचे तोंडाचे. हा,
बायकोचा बैल तू पाय पड्या
गोगळ पारशा.
हाय
तू.
हा? हा?
नरक्या, तो साबण पाहिला ना लोकांना लेकरू सुद्धा होत नाही वांगडे बापाचा.
हा? हा? हा?
हा, त्याचं तोंड पाहिलं
हा,
हा?
उलट, त्याचं तोंड पाहिलं उलट लेकरं होते सटा सटा.
पण म्हातारा होत आला तरी ऐकू लेकरू.
हा, पाय दिलं का?
तुला झाले का? तुला झाले?
तुला झालं का?
हॅलो.
पावरून गेला आणलंस तू.
हा.
ए घराची.
ए हे मारू दे गाडीला, पाय काय काय झालं, काय व्हायले का पाय.
हे काय आलो लगेच 2 मिनिटं त्याच्या इथे आले. 5 मिनिट थांब, 5 मिनिट थांब, मोबाईल मारतो.
या आकडा या बाई इकडं चमटवली बा बाई.
हा
हे काय काढलं पा बरं?
नाही, त्यांना जेवायलाच जा.
हे काय, हे काय काढलं?
ना हे बाय, आपण आहे ना इथून गाडी काढून घेतो दुसरीकडे गाडी लावतो.
अहो पण त्यांच्या बापाचा अंगण आहे का?
नाही अगं मग
हा, त्यांचं जेवढा अधिकार आहे तेवढा आपला बी अधिकार आहे ना.
नाही नाही, नकोच नकोच नको इथं, नकोच इथं नकोच, मी मागं लावतो.
अरे आता जेवायच्याच टायमाला जाऊ ना मग आपण. तुम्ही आता एक दीड तास.
काय माग लागली काय?